नमस्कार, मी विनय दहिवाळ. लेखक श्रीयुत Ramchandra Ikare यांच्या Aksharanchi Rang या लेखसंग्रहातील एक लेख चौकटीतील आयुष्य आज मी आपणासमोर सादर करीत आहे. पेपरवाल्या मुलानं नवी कालदर्शिका हातात दिली आणि त्याच क्षणी डिसेंबर सुरू असल्याची, अर्थात चालू वर्ष संपत आल्याची जाणीव मनाला झाली. ती कालदर्शिका न्याहाळत असताना भिंतीवर लावताना जुनी कालदर्शिका सुद्धा निदर्शनाला आली की जिचं अस्तित्व आता फक्त काही दिवसांचं उरलेलं होतं. कधीतरी त्याही कालदर्शिकेचं आपणच अगत्यानं स्वागत केल्याचंही आठवलं मला. ती कालदर्शिका हातात घेतली आणि उरलेल्या दिवसांचा आढावा घेत असतानाच नकळत मन एक एक पान मागं जाऊ लागलं. तसं पाहायला गेलं तर ती फक्त 12 पानच, पण त्या 12 पानामध्ये सुखदुःखांच्या आठवणीचा सातबाराच लिहिलेला दिसून आला. रंगीबेरंगी चौकटीतले ते अंक, त्या अंकाभोवती दिलेली माहिती, सोबतीला आपल्या वर्षभरातील प्रवासांचे चढ उतारांचे अनेक टप्पे आपणच पेनानं अधोरेखित करून ठेवलेले असतात. आता त्याच चढ उतारांची पुन्हा उजळणी होऊ लागली. घरातील सर्व सदस्यांचे वाढदिवस, त्या तारखांवर क्षणभर थांबणं आणि आठवणीच्या हिंदोळ्यावर साऱ्याच क्षणचित्रांसोबत मनानं झोका घेणं. अशा वेळी मात्र ही पानं डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर या क्रमानं पलटत असतात. एका पानाबरोबर अख्खा महिना आमच्या नजरेसमोर असतो. अनेक विकेंडची नियोजनं, त्यातली काही फसलेली तर काही अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं पार पडलेली, त्यातून निर्माण झालेली नवीन जिव्हाळ्याची नाती पटकन मनात हजेरी लावून जातात. अनेक वेळा ठरलेली नियोजनं पूर्णत्वास नेत असताना आलेल्या अडचणी, त्यावर केलेली मात, या साऱ्यांचा रिकॅप डोळ्यासमोर आला की आमच्याच ओठी नकळत स्मितहास्य येतं. जीवनातील अनेक कडू गोड आठवणी मनाच्या पडद्यावर उमटू लागतात. एखाद्या पाण्यावरची चौकट आहे ना, नोकरीचं पत्र किंवा घर खरेदी अशा स्वप्नांना भरलेली असते. ही अशी चौकट मात्र क्षणभरात मनाला नवी उभारी देऊन जाते. अशा वेळी ती चौकट म्हणजे सारंच विश्व सामावलेलं जीवन अवकाश वाटू लागतं. अशा चौकटीसमोर मात्र आमचं थोडं जास्त क्षण थांबणं होतं बरं का, कारण त्या स्वप्नांना कवेत घेण्यासाठी अमर्याद क्षणांचे परिश्रम घेतलेले असतात आणि कदाचित त्याच परिश्रमाचा विसावा त्या चौकटीवर हात फिरवताना मनाचे उसासे घेत असतो.
एखाद्या चौकटीतून उंबरठ्यावरचं माप ओलांडून कुणीतरी घरी आल्याचं मनाच्या चौकटीला सुखावून जातं, तर कधी एखाद्या चौकटीतून लेकीचं सासरी जाणं अधोरेखित होतं आणि तेव्हा मात्र डोळे पाणावल्याशिवाय राहत नाहीत. कधी कधी एखादी चौकट घरधन्यालाच परक करून गेलेली असते. अशा वेळी पुन्हा एकदा आभाळ कोसळल्याची जाणीव होते आणि मग जगण्याची चौकटच ढासळल्यागत वाटू लागतं. तर कधी कधी एखादा थरथरता हात नव्या पिढीच्या भेटीच्या आश्वासनाच्या अनेक चौकटी पाहत पाहत मानसिक भग्नतेचा प्रत्यय स्वतःच अनुभवत असतो. याच पानांच्या एका कोपऱ्यात त्या महिन्यातले व्यावहारिक हिशोबही टिपलेले असतात. पण या व्यावहारिक हिशोबांपेक्षा भावनिक हिशोबच मनात विविध भावलहरी निर्मित करतात, ते पुन्हा नजरेसमोर आणतात आमचं चौकटीतलं आयुष्य. धन्यवाद.